आज आपण करूया सुकटची भाजी. बघा, मी अशा प्रकारे साफ करून घेतली. आता त्याच्यात गरम पाणी टाकून घेऊया आपण. गरम पाणी टाकल्यानंतर आपण वीस मिनिटं त्याला भिजत ठेवूया. बघा, वीस मिनिटं झालेले आहेत. आता मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. बघा, मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. बघा, कढई गरम झालेली आहे. आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आपण कांदा टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. सर्व मसाले टाकून घेऊ. अर्धा चमच हळद, दोन चमच मिरची पावडर, एक चमच धना पावडर, एक चमच जिरा पावडर आणि बारीक चिरलेला टोमॅटो चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. स्वच्छ धुतलेली सुकट टाकून घेऊया. दोन कोकम टाकून घेऊ आणि छान प्रकारे मिक्स करून दोन मिनिटं झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेऊ. बघा, दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून फिरवून घेऊया. आणि मी एक ग्लास पाणी टाकून घेते शिजायला. झाकण ठेवून दहा मिनिटं शिजवून घेऊया. बघा, दहा मिनिटं झालेले आहेत. आपली भाजी खाण्याकरता तयार आहे. आता आपण कोथिंबीर टाकून देऊया.